अनंत टी देई रिफ्रेश हमी.
विश्व मराठी साहित्य संमेलन कुठे होणार याबाबत काय म्हणाले मंत्री उदय सामंत, पाहूयात.
आणि दुसरा आजच्या पुणे दौऱ्याचं दुसरं जे एक वैशिष्ट्य आहे की उद्योग विभागाबरोबर मराठी भाषा हा एक विभाग माझ्याकडे आलेला आहे. आणि मी मला सुदैवी मानतो की या राज्याचा पहिला मराठी भाषेचा राज्यमंत्री होण्याचा बहुमान देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दोन हजार तेरामध्ये मिळाला होता. आणि त्यावेळी मराठी भाषेचं भवन असावं ही मांडलेली संकल्पना पुन्हा एकदा अकरा वर्षानंतर तोच विभाग माझ्याकडे देऊन माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्ण करण्याची संधी मला उपलब्ध करून दिलेली आहे. अजून एक योगायोग असा आहे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा याच वर्षी मिळालेला असल्यामुळं केंद्र शासनाकडनं मराठी भाषेच्या उद्धारासाठी, मराठी भाषेचं महत्त्व कानाकोपऱ्यामध्ये पोचवण्यासाठी आणि मराठी भाषेच्या निमित्तानं युवा साहित्यिक निर्माण करणं, महिला साहित्यिक निर्माण करणं, जे ज्येष्ठ साहित्यिक आहेत त्यांना मान सन्मान देणं, यासाठी या खात्याचा आढावा देखील आज मी स्वतः घेणार आहे. आणि त्या विभागामार्फत जे विश्व साहित्य संमेलन होतं ते नक्की कुठं करायचं आहे त्याची जागा देखील आज आम्ही निश्चित करणार आहोत. साहित्य संमेलन जे आयोजित यावर्षी केलेलं आहे त्याला देखील कोण निमंत्रित करायचं, कोण कोण असणार आहे याची देखील चर्चा आज पुण्याच्या बैठकीमध्ये होईल. आणि आजच्या बैठकीमध्ये एक संकल्पना अशी आहे की मराठी भाषा ही तर आपली मातृभाषा आहे, मराठी भाषेवरचं प्रेम हे मी काही सांगण्याची आवश्यकता नाही, परंतु ही मराठी भाषा व्यवहारात वापरली गेली पाहिजे, मराठी भाषा ही न्यायालयामध्ये देखील वापरली गेली पाहिजे, मराठी भाषा ही प्रत्येक क्षेत्रामध्ये वापरली गेली पाहिजे. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या खात्याचा कार्यभार मी स्वीकारलेला आहे आणि त्याची देखील आढावा बैठक आज पुण्यामध्ये आयोजित केलेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.